रामकृष्ण हरी. आज वीस जानेवारी दोन हजार पंचवीस, आळंदी सिद्धबेट वृक्ष संवर्धन सेवा कार्य पंचवटी उद्यानातील काही छोट्या झाडांना आज पाणी घालण्यासाठी मी विनायक पाटील सर आलेले आहे. आणि आप प्रत्येक कार्याच्या श्रमाचं आणि कर्माला हे फळ असतंच, तसंच ह्या वृक्षांनाही फळं लागलेली आहेत. इतक्या वर्षाचं हा कष्ट. आणि ही रानभेंडीचं झाड आहे आणि ह्या भेंडीच्या बिया इथं लागलेल्या आहेत. तसेच कांचनला बियाही लागलेल्या आहेत. अर्जुन म्हणजे अगदी अडीच वर्षामध्ये या झाडांना झाडं आमची फळंही देत आहेत. म्हणजे आमच्या बियांचा सोर्स पण इथून तयार होत आहे. माऊली अशा आहेत की माऊलींच्या चरणी ही सेवा वृक्ष संवर्धनाची सर्व कल्याणकारी सेवा. वारकरी श विसाव्यास येतात, मुलं पकवाज वाजवण्यासाठी येतात. दुपारच्या वेळेस आज जिथं वेड्या बाबळीनं हे असले व वेड्या बाबळीनं वेढलेलं हे सिद्धबेट होतं. आणि खरंच हा प्लॉट पूर्णतः वेड्या बाबळी आणि खूप दुरावस्थेत होता आणि खूप छान पद्धतीनं सगळ्यांच्या श्रमानं इथे काम केलेलं आहे. आणि आम्ही सातत्यानं गेले अडीच वर्ष हे काम करतो आहे, आरंभ फाउंडेशन, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज विचार मंच. आणि आता खरंच लोक दुपारच्या वेळेस, आता दुपारचे दीड वाजलेले आहेत, तसे दुपारी लोक बसतायत, झोपतायत, विसावा घेत आहेत, विद्यार्थी अध्ययनासाठी येत आहेत. ही पंचवटी उद्यान, आमचा वटवृक्ष म्हणजे आमची विठू माऊली. याचा मी पाणी घालतोय झाडांना, कारण आता उन्हाळा वाढत चाललेला आहे, त्यामुळं आता आमचा खूप टास्क असतो पाणी घालण्याचा. जगवण्याची धडपड, वाढवण्याची धडपड, संवर्धन हे महाकठीण, मात्र सगळ्यांनी आम्ही हे पेलत आहोत. तर आजची सेवा माऊलींच्या चरणी समर्पित. रामकृष्ण हरी.